नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक कुटुंबातील मूल्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब आहे असते, ताकद असते. आ. सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते, सहकार्याची गरज असते. ई. आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला विशेष महत्त्व आहे, सहिष्णू वृत्तीला विशेष महत्त्व आहे. ई. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते, प्रगती करता येते. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. आ. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मताचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. ई. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता त्या दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. ई. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर, कुटुंबात आपण सर्वजण एकत्र राहतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. विचार आणि मतेही भिन्न असू शकतात. आपणही इतरांपेक्षा वेगळे असतो. असे असले तरी अनेक बाबतीत आपले विचार आणि मते इतरांशी जुळू शकतात.
आपल्यामध्ये एकमेकाविषयी प्रेम व आपुलकी असते. आपण परस्परांची काळजी घेता, विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवत असताना एकमेकांना विचारतो. परस्परांशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वजण कुटुंबातील निर्णय घेण्यात सहभागी होतो. आ. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर. आपले मत सर्वोत्तम न मानता इतरांच्या मतांचा देखील आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पायरी असल्याने ती आपल्याला इतरांचा देखील विचार करायला भाग पाडते. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. धन्यवाद.